श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, येत्या एकतीस मार्चला स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन सोहळा आहे आणि या काळामध्ये आपण जर काही उपाय केले, काही सेवा केल्या त्या खूप प्रभावी ठरत असतात. कारण या काळामध्ये दत्ततत्व हे खूप हजार पटीने जागृत असते, त्यामुळे आपण या काळामध्ये सेवा करत असतो. कोणी स्वामी समर्थ महाराज यांच्या स्वामी समर्थ सारामृताचं पारायण करत असतं, तर कोणी जे स्वामी समर्थ महाराज यांची तारक मंत्राची सेवा करत असतं, तर कोणी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा नामजप अखंड करत असतो. बघा, प्रत्येकजण आपल्या आवडीनुसार आणि वेळेनुसार सेवा करत असतात. आता या काळामध्ये आपण जर गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ मिळते. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने आपल्याला जी कोणती व्याधी असेल, आजार असेल तर ते नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्ती होतो. तसेच बघा, घरामध्ये गुरुचरित्र वाचनामुळे निगेटिव्ह वातावरण नाहीसं होतं आणि आनंदी वातावरण घरामध्ये नेहमी टिकून राहतं. चैतन्य तसेच घरामधील जे काही पॉझिटिव्ह वातावरण आहे ते कायम टिकून राहते. घरामध्ये असलेले पितृदोष नष्ट होतात आणि या सगळ्यावर एकमेव उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास याचे अनेक चांगले असे अनुभव आपल्याला पाहायला मिळतात. बघा, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अशा समस्या असतात. कोणाच्या लग्नासंबंधी, करिअर संबंधी, शिक्षणासंबंधी किंवा नोकरीसंबंधी असतील. या येणाऱ्या सर्व अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास आपल्याला मार्ग मिळतो हे निश्चितच आहे. तसेच आपल्या कुंडलीतील जे ग्रहदोष आहेत ते नष्ट होतात, पितृदोष कमी होण्यास मदत होते. यावर गुरुचरित्र हे एक रामबाण उपाय आहे असे जाणकार सांगतात. बघा, अशी प्रत्येकाची इच्छा असते की गुरुचरित्र पारायण करावं, परंतु बघा कोणाचं छोटंसं बाळ असतं, अगदी लहानसं ताणं, किंवा काही वर्किंग वुमन असतात, त्या कामाला बाहेर जातात, त्यामुळे त्यांच्याकडे तेवढा वेळ नसतो, किंवा काही जणांना अशी काही शारीरिक व्याधी असते त्यामुळे देखील ते पारायण करू शकत नाहीत, किंवा आपण पारायण करत असतो किंवा घरामध्ये असे काही इतर व्यक्ती असतात ते मांसाहार करत असतात, त्यामुळे अशा अनेक अडचणी असतात. यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्र पारायण करणे जर आपल्याला शक्य नसेल तर आपण गुरुचरित्र पारायणातील हा एक अध्याय पठण केला पाहिजे की ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद जो आहे तो मिळेल. आपल्या आयुष्यातील दुःख, संकटे, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होईल. आपल्या मनामध्ये जी काही इच्छा असेल, आपले मनोकामना असतील त्या नक्कीच पूर्ण होतील. तर बघा, कोणता अध्याय वाचावा, कोणत्या सेवा कराव्या, सगळेच नियम पाळणे गरजेचे आहे का, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता बघा, खरं सांगायचं झालं तर खरी स्वामी सेवा म्हणजे काय, तर जो दुःखात असतो त्याला योग्य मार्ग दाखवणे हीच खरी स्वामी सेवा आहे. आणि बघा, ज्यांनी कोणी एकदा स्वामी महाराजांना मांडलं त्यांच्या पुढच्या आयुष्यातील सगळी जबाबदारी स्वतः स्वामी महाराज घेतात आणि जेव्हा जेव्हा तो दुःखातून बाहेर पडतात तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. बघा, तुम्हाला जर शक्य असेल तर स्वामी महाराजांच्या स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे किंवा गुरुचरित्र ग्रंथाचे तुम्ही ज्याला गरज आहे त्याला वाटप देखील करू शकता. बघा, हे काही जे ग्रंथ आहेत ते आपण अशा व्यक्तीला द्यायचे आहेत की ती व्यक्ती संपूर्णपणे वाचेल आणि त्यामुळे ती व्यक्ती या दुःखातून नक्कीच दूर होईल. आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीनं तो पूर्ण वाचला तरी पण आपल्याला त्याचं पूर्णपणे फळ मिळत असतं. तर ही स्वामी सेवा देखील तुम्ही करू शकता. तर आता बघा, ही सेवा आपल्याला कधीपासून करायची आहे. बघा, काहींनी एकवीस दिवसाच्या सेवेला सुरुवात केलेली असेल, परंतु ज्यांनी केलेली नाही त्यांनी एकवीस मार्चपासून ते एकतीस मार्चपर्यंत अकरा दिवसांची सेवा करू शकता. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा ग्रंथ पठण करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी वेळ आहे या वेळेमध्ये आपल्याला सेवा करायची नाही, कारण ही वेळ ही दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या भिक्षेची वेळ असे असे मानले जाते. त्यामुळे ही वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये सेवा करू शकता. आणि बघा, जर तुम्हाला सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तरी यावेळेस या काळामध्ये ही सेवा तुम्हाला करता येणार नाही. तसेच घरामध्ये मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तर बघा, भरपूर वेळा आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात ते मांसाहार करत असतात, ते आपलं काहीच ऐकत नाहीत. तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का?
तर अशा वेळेस स्वामी सेवा बंद करायची नाही. आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि परत सेवेला सुरुवात करायची, कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवा करत राहायची आहे. ती व्यक्ती जर आपलं काही ऐकतच नसेल तर या गोष्टीला आपण काहीही करू शकत नाही. स्वामी त्या व्यक्तीच्या देखील आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणि सकारात्मक नक्कीच आणतील. आता बघा, या सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे आणि जवळच स्वामी महाराजांचे मंदिर असेल किंवा दत्त महाराजांचे मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये आपल्याला जायचे आहे आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना किंवा दत्त महाराजांना बोलून सांगायची आहे. तर सर्वात प्रथम आपण नारळ, खडीसाखर हातामध्ये घ्यायचं आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र तुम्ही सांगायचं आहे आणि तशीच मी ही सेवा कशासाठी करतो आहे, माझी कोणती इच्छा आहे ही तुम्ही पूर्ण करा हे देखील महाराजांना सांगायचं आहे. आणि तुम्ही कोणती सेवा करणार आहे किंवा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची कोणती पोथी पठण करणार आहे हे देखील स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं. त्यानंतर आपण किती दिवसाची सेवा करणार आहोत, सेवा करण्याचा कालावधी काय आहे, अकरा दिवसाची आहे की एकवीस दिवसाची आहे हे देखील महाराजांना सांगायचं आहे. ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे माझ्याकडून करून घ्या अशी मनोमान इच्छा व्यक्त करून स्वामी महाराजांना ते खडीसाखर आणि नारळ अर्पण करायचं आहे. डोळे बंद करून स्वामी महाराजांसमोर हात जोडून उभं राहायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. नक्कीच स्वामी महाराज त्या तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण करतील. बघा, तुम्ही एवढ्या सेवा करता किंवा उपाय करताल, परंतु तुमच्या जर इच्छा पूर्ण होत नसेल तर रागावून जाऊ नका, कारण स्वामी महाराजांना यापेक्षाही काहीतरी चांगलं तुम्हाला द्यायचं असते, म्हणून तुमच्या ह्या आत्ता ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होत नसतील आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी थोडासा उशीर होत असतो किंवा ती इच्छा आपली पूर्ण होत नाही किंवा आपण महाराजांसमोर जी इच्छा मागत आहे ती इच्छा पुढे जाऊन आपल्यासाठी चांगली नसणार आहे, तर ती इच्छा कधीच महाराज आपली पूर्ण करत नाही. तुम्ही जे स्वामी महाराजांकडे मागताय ते नक्कीच तुम्हाला मिळेल, परंतु वाईट काळामध्ये स्वामी महाराजांवरचा विश्वास तुम्ही ढळू देऊ नका. आता आपण या काळामध्ये एक श्लोकी गुरुचरित्र देखील पठण करू शकता. यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत असते. अत्यंत साधा आणि सोपा असा हा श्लोक आहे आणि हा श्लोक आपल्याला अत्यंत मनापासून आणि श्रद्धेने म्हणायचा आहे. हा श्लोक मी स्क्रीनवरती देत आहे, ते तुम्ही बघून अत्यंत मनोभावे आणि आदराने जर स्वामी महाराजांसमोर म्हणून म्हटला तर त्याचे नक्कीच तुम्हाला पुण्यफळ मिळेल आणि गुरुचरित्र पारायण केल्याचे फळ देखील मिळेल. बघा, सगळ्यात पहिल्यांदा कोणतीही सेवा करण्याअगोदर आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हा श्लोक आपल्याला म्हणायचा आहे. तुम्हाला जर म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं आणि श्रवण केलं तरी देखील चालेल.
हा श्लोक किती वेळा म्हणायचा आहे तर आपण रोज हा श्लोक एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा म्हणणे शक्य नसेल तर कमीत कमी रोज एकवीस वेळा तरी या मंत्राचं पठण केलं पाहिजे. अगदी घरातील लहान मुलं असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील त्यांनी देखील ही सेवा केली तरी चालेल.
घरातील प्रत्येकजण ही जी सेवा आहे ते करू शकतो आणि यामुळे आपल्याला गुरुचरित्रातील पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असते. अगदी मनापासून आणि संपूर्ण श्रद्धेने तुम्ही हे
पारायण करा, तुम्हाला नक्कीच याचे शुभफल प्राप्त होईल. तुम्हाला स्वामी महाराज काहीच कमी पडू देणार नाही. आता यानंतर गुरुचरित्र या ग्रंथामधील नववा अध्याय तुम्ही पठण करू शकता. नववा अध्याय पठण केल्यामुळे
आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात. बघा, हे पारायण करताना आपण एक नियम धरायचा आहे की बघा, मी सकाळी सात वाजता हे पठण करणार आहे किंवा मग सायंकाळी तुमच्या वेळेनुसार तुम्ही पठण करणार आहात. जी काही वेळ आहे ती वेळ निश्चित करून याच वेळेमध्ये हा अध्याय पठण करावा. यामुळे आपल्याला निश्चितच पुण्यफळ हे मिळेल आणि आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होईल. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा, एक तांब्या भरून पाणी देखील जवळ घ्यावं.
त्यानंतर गुरुचरित्रामधील नववा अध्याय आपण पठण करायचा आहे. हा अध्याय पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. मग घरामध्ये जे काही भाजी, पोळी, भाकरी, भाजी बनवलं असेल त्याचं नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. आणि बघा, जो आपण तांब्या भरून पाणी जवळ ठेवलेलं होतं तर ते पाणी आपण अध्याय पठण करून झाल्यानंतर आपल्या घरातील सर्व व्यक्तींना तीर्थ म्हणून ग्रहण करायचं आहे आणि त्यातीलच थोडं पाणी आपल्याला घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. आणि बघा, अध्याय पठण करताना कधीही मोठ्याने म्हणावा, त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल ती निघून जाईल. बघा, जर तुम्हाला हा अध्याय पठण करणं शक्य नसेल तर मोबाईलवरती तुम्ही लावून देऊ शकता
आणि श्रवण केला तरी देखील चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने ही अकरा दिवसाची सेवा आपण कंटिन्यू करायची आहे. तसेच हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत शेअर करा की ज्यांना त्यामुळे या सेवेचा लाभ होईल किंवा या माहितीचा फायदा देखील होईल. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या पुन्हा नव्याने अशा छानशा व्हिडिओबरोबर भेटूया.